नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा योजना राबविल्या जात आहे. मित्रांनो, पोकरा योजनेचा दुसरा टप्पा सध्या राज्यात सुरू आहे. मित्रांनो, याच योजनेसारखी नवीन योजना, या योजनेचे नाव आहे कृषी समृद्धी योजना. ही योजना राज्यात राबविण्यासंदर्भात आता शासनाच्या कृषी विभागाकडून बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेमधून विविध कृषी घटकांकरिता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान दिल्या जाणार आहे. मित्रांनो, या योजनेमधून कोणकोणत्या कृषी घटकांकरिता अनुदान दिल्या जाणार आहेत याबाबत माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, तुम्हाला कृषी समृद्धी योजनेबाबतचा जी आर हवा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची आपली लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही जी आर तुम्हाला त्या ठिकाणी मिळविता येईल. मित्रांनो, आता कृषी समृद्धी या नवीन योजनेमधून शेतकऱ्यांना कोणकोणत्या कृषी घटकांकरिता अनुदानाचा लाभ घेता येणार आहे पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा जो जी आर पाहत आहात हा जी आर दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या जी आरचं टायटल आहे राज्यातील कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधांच्या निर्मितीवर भर देणाऱ्या कृषी समृद्धी योजनेच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती व मार्गदर्शक सूचना विहित करण्याबाबत. मित्रांनो, या जी आरची प्रस्तावना या ठिकाणी पाहूयात. या प्रस्तावनेमधून तुम्हाला कृषी समृद्धी योजनेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो, प्रस्तावना अशी आहे, वातावरणातील सततच्या बदलामुळे येणाऱ्या विविध आपत्तींना तसेच घटती उत्पादकता यांना तोंड देणे शक्य व्हावे याकरिता शेतकऱ्यांना सक्षम बनविणे, शेतकऱ्यांचा शाश्वत विकास व्हावा तसेच शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन योजना राबविणे आवश्यक असल्याने कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळे, सूक्ष्म सिंचन, ठिबक, तुषार सिंचन यासारख्या बाबींवर भर, नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस, संरक्षित शेती, प्लास्टिक अस्तरीकरण, मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर, काटेकोर शेती, pack house, godown, cold storage, काढणी पश्चात व्यवस्थापन, कृषी प्रक्रिया, मूल्य साखळी विकसन, शेतमालाच्या ब्रँडिंग, पॅकिंग, साठवणूक सुविधेसाठी godown, cold storage, pack house इत्यादी सुविधा तसेच शेतकऱ्यांसाठी शेळीपालन, फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबींसाठी सन दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस दरम्यान राबविल्या गेलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व मापदंडानुसार थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, याला आपण डीबीटी असं सुद्धा म्हणतो, या तत्वावर सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून नवीन योजना राबविण्यास उपरोक्त संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. सदर नवीन योजनेचे नामकरण कृषी समृद्धी योजना असे करण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, नानाजी कृषी संजीवनी प्रकल्प योजनेचा जो पहिला टप्पा झालेला आहे आणि राज्यामध्ये आता दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू आहे, त्याच योजनेसारखी कृषी समृद्धी योजना ही असणार आहे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा योजना ही काही निवडक गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये राबविल्या जात होती. पहिल्या टप्प्याच्या पाच वर्षाकरिता काही निवडक गावं त्या ठिकाणी निवडलेली होती. आता दुसऱ्या टप्प्याकरिता सुद्धा काही निवडक गावं या ठिकाणी पाच वर्षाकरता निवडलेली आहे. मात्र या ठिकाणी कृषी समृद्धी योजना ही जी आहे ही आता पोकरा योजनेसारखीच असणार आहे, मात्र ही पूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी राबविली जाणार आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी कृषी समृद्धी योजनेचा उद्देश आणि या ठिकाणी कृषी समृद्धी योजनेचे ठळक वैशिष्ट्ये या ठिकाणी आपण या जी आर मध्ये पाहूयात. तर या ठिकाणी योजनेचा उद्देश आहे की कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढविणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता या ठिकाणी ठळक वैशिष्ट्ये खूप महत्त्वाचे आहेत, ती या ठिकाणी या योजनेबाबतची पाहूयात. या योजनेअंतर्गत उत्पादकता, शाश्वतता आणि उत्पन्न वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी प्रमुख कृषी गुंतवणूक क्षेत्रांना प्राधान्य दिले जाणार आहे. अनुकूल शेती पद्धतीस प्रोत्साहन देण्यात येईल. यामध्ये सूक्ष्म सिंचन, हवामान अनुकूल बियाणे, पिकाचे वैविध्य, जमिनीची सुपीकता व्यवस्थापन, कमी खर्चिक यांत्रिकीकरण व मजबूत मूल्य साखळी तयार करण्यावर या ठिकाणी भर दिला जाणार आहे. याशिवाय डिजिटल शेती, काटेकोर शेती, यंत्रसामुग्री सेवा, कृषी हवामान सल्ला सेवा, गोदाम व लॉजिस्टिक प्रक्रिया व निर्यात यावर तसेच तंत्रज्ञान प्रसारासाठी नवोन्मेष केंद्र स्थापन करण्यावर सुद्धा या ठिकाणी भर दिला जाणार आहे. शेतकऱ्याचे निव्वळ उत्पन्न वाढविण्याच्या दृष्टीने योजनांची आखणी व अंमलबजावणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. निर्यात वृद्धीच्या दृष्टीने गुंतवणुकीस प्रोत्साहन दिले जाईल. जिल्हानिहाय खातेदार संख्या, जिल्हानिहाय निव्वळ पेरणी क्षेत्र, जिल्हा असुरक्षितता निर्देशांक आणि जिल्हानिहाय प्रति हेक्टर सकल सरासरी जिल्हा मूल्यवर्धन संयुक्त निर्देशकावर आधारित जिल्हावार निधी वाटप करण्यात येईल. योजनेची सुरळीत अंमलबजावणी आणि दीर्घकालीन अवलंब सुनिश्चित करण्यासाठी क्षेत्रीय कर्मचारी आणि शेतकऱ्यांसाठी क्षमता बांधणीवर सुद्धा या योजनेअंतर्गत भर देण्यात येणार आहे.
योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या अनुदानित घटकांसाठी केंद्र व राज्य शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या घटकांतील देय अनुदान प्रमाण व मर्यादा लागू राहील. जिथे प्रचलित मापदंड नाहीत किंवा आहे ते मापदंड अपुरे आहेत त्या ठिकाणी मापदंड निश्चिती ही राज्यस्तरीय समितीमार्फत करण्यात येणार आहे. या योजनेत भाग घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आवश्यक राहील. मित्रांनो, ॲग्रीस्टॅक क्रमांक हा आता कृषी योजनांकरिता या ठिकाणी मॅन्डेटरी आहे, अत्यावश्यक करण्यात आलेला आहे. तुमचं क्रॉप इन्शुरन्स असेल म्हणजे पीक विमा असेल किंवा आता महाडीबीटी पोर्टलद्वारे ज्या योजनांचा लाभ दिला जातो त्या योजना असतील, या सर्व योजनांकरिता आता ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक हा आवश्यक असणार आहे. तसेच वन हक्क कायद्याअंतर्गत वैयक्तिक वन हक्क प्राप्त शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणीची सोय झालेली नाही अशा वैयक्तिक वन हक्क प्राप्त शेतकऱ्यांसाठी पर्यायी व्यवस्था निर्माण या ठिकाणी करण्यात येणार आहे. सदर योजना डीबीटी म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण प्रणालीद्वारे राबविण्यात येईल. तसेच योजनेत प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वाचा लाभ देण्यात येईल. मित्रांनो, डीबीटी प्रणालीचा या ठिकाणी वापर करण्यात येणार असल्या कारणाने कदाचित या ठिकाणी महाडीबीटी फार्मर पोर्टल जे आहे त्या पोर्टल मार्फतच या ठिकाणी ही योजना राबविण्याची शक्यता आहे. पुढे मित्रांनो, पोर्टल संदर्भामध्ये जे काही अपडेट येतील ते अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला या योजनेच्या संदर्भातले पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, या योजनेचं खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी कुठली लॉटरी पद्धत किंवा इतर कोणती पद्धत राबविण्यात येणार नाही. प्रथम जो अर्ज करेल त्याला प्रथम प्राधान्य, म्हणजे अर्ज करणाऱ्यांमध्ये पहिल्यांदा जो अर्ज करेल त्याला पहिला लाभ हा देण्यात येणार आहे. आधी जसे महाडीबीटी पोर्टलवरती लॉटरी पद्धत अवलंबल्या जात होती, शंभर शेतकऱ्यांनी अर्ज केले असेल तर त्यातली लॉटरी पद्धतीने काही शेतकरी निवडले जायचे आणि त्यांना लाभ दिला जात होता, ते तत्व या ठिकाणी वापरण्यात येणार नाही. या ठिकाणी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य हे तत्व या ठिकाणी या योजनेतून शेतकऱ्यांना लाभ देण्याकरिता वापरण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत शेतकरी महिला गट उत्पादक कंपन्या यांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. अल्प अत्यल्प भूधारक महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी आणि दिव्यांग शेतकरी यांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. सदर प्राधान्यक्रमाचा महाडीबीटी I T प्रणालीमध्ये समावेश असेल. योजनांचे समवर्ती मूल्यमापन बाह्य संस्थेकडून करण्यात येईल. यातील प्रत्येक घटकाचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना प्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कृषी समृद्धी योजनेची या ठिकाणी जी आरच्या माध्यमातून आपल्याला काही माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, या योजनेबाबत जे काही अपडेट पुढे येत राहतील त्याबाबतचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुढे पाहायला मिळत राहतील. पोर्टलवरती ही योजना ज्यावेळेस लिस्टेड होईल, ॲक्टिव्ह होईल, त्यावेळेस सुद्धा या योजनेच्या अंतर्गत कशा प्रकारे अर्ज करायचा आणि कशा प्रकारे अनुदानाचा लाभ विविध कृषी घटकाकरिता मिळवायचा याबाबत सुद्धा लाईव्ह डेमो असलेले व्हिडिओ पुढे तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. चला मित्रांनो, व्हिडिओ लवकरच अशा माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.